ऊसतोड कुटुंबाची कहाणी हे आपण अनेक वेळा बघितली आणि ऐकली असेल. मात्र ऊसतोड कामगार महिलेला चौथ्या खेपेला बाळंतपणाच्या आलेल्या कळा, झोपडीसमोर सुसज्ज रुग्णवाहिका उभी, मात्र मी उपचारार्थ दवाखान्यात गेले तर माझ्या तीन लेकरांची व पतीची उपासमार होईल या काळजीने तिने चक्क नकार दिल्याने जागेवरच प्रसूती करावी लागली. हतबल आरोग्य प्रशासन व ग्रामपंचायत प्रशासनाला परतावे लागले. लहान लेकरांच्या काळजीपोटी स्वतःच्या आरोग्यासाठी उपचार न घेणाऱ्या या आधुनिक मातेला हिरकणी जिंकली असे म्हणावे लागेल. महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागामार्फत ऊसतोड कामगार, वीटभट्टी कामगार, बांधकाम विभाग कामगार आणि अन्य तसेच शहरातील सर्व प्रकारच्या घटकांना तसेच खेडेगावातील वाडी वस्ती पर्यंतच्या सर्व नागरिकांना आरोग्य सेवा पुरवली जाते. विशेष म्हणजे गरोदर मातांना पहिल्या महिन्यापासून लसीकरण केले जाते. प्रसूती व प्रसूती पश्चात बाळ व मातेची विशेष काळजी घेतली जाते. बाळंतपणात माता मृत्यू, बालमृत्यू होऊ नये यासाठी शासनाने अनेक उपाययोजना आखल्या आहेत. याचाच एक भाग म्हणून बाहेर गावातील रोजगारांच्या निमित्ताने स्थलांतरित झालेल्या कामगारांच्या महिलांची काळजी घेण्याची जबाबदारी स्थानिक पातळीवर आहे. नाशिक जिल्ह्याच्या निफाड तालुक्यातील सरोळथड्डी येथे संजीवनी सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून ऊसतोडीसाठी आलेल्या कामगारांचा अड्डा आहे. नांदगाव तालुक्यातील जळगाव बुद्रुक येथील श्रावण शत्रुघ्न सोनवणे यांची पत्नी मनीषा श्रावण सोनवणे यांची निफाड तालुक्यातील सरोळथड्डी येथे एक्सप्रेस कालावा पुलावरच्या बाजूला ऊसतोड कामगारांच्या अड्ड्यावरच नैतेपाळ प्राथमिक आरोग्य उपकेंद्रांच्या आरोग्य सेवकांनी रुग्णवाहिका आणूनही उपचारासाठी दवाखान्यात जाण्यास नकार देत चौथ्या वेळेस जागेवरच नैसर्गिक प्रसूती झाली. प्रसूती पश्चात बाळाची तब्येत चांगली असून मातेच्या शरीरात हिमोग्लोबिनचे प्रमाण 5 ग्रॅम असल्याने त्यांना ऍडमिट करून रक्त भरणे आवश्यक असल्याने नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये संदर्भित करणे गरजेचे होते. आशा सेविका पुष्पा आव्हाड यांनी नैताळे प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे आरोग्य निरीक्षक अधिकारी भाऊसाहेब शिंदे यांना माहिती दिल्यानंतर डॉक्टर भाऊसाहेब शिंदे यांनी रुग्णवाहिका आणली. मात्र तीन लहान लहान मुलांच्या काळजीने तसेच नवरा उपाशीपोटी राहील या भीतीने स्वतःच्या उपचारासाठी नकार देत मनीषा श्रावण सोनवणे या ठाम राहिल्या. त्यांना उपचारासाठी दवाखान्यात जाण्यासाठी मनोबल तयार करण्यासाठी सकाळपासून दुपारी 1 वाजेपर्यंत सारोळथडीचे सरपंच, ग्रामसेविका, आरोग्य निरीक्षक अधिकारी, आरोग्य सेवक आणि सेविका, रुग्णवाहिका 102 चालक, पत्रकार, आशा सेविका आणि ग्रामस्थ यांची विनंती धुडकवत हातबल आरोग्य प्रशासन व ग्रामपंचायत प्रशासनाला रिकाम्या हाती परतावे लागले. अखेर लहान लेकरांच्या काळजीपोटी स्वतःच्या आरोग्यासाठी उपचार न घेणाऱ्या मातीतील स्त्री शक्तीची हिरकणी जिंकली, अशी चर्चा परिसरात होत आहे.